और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 4 मधील भरतनगर परिसरात कौटुंबिक वादातून झालेल्या भांडणाचं पर्यवसान हिंसक हल्ल्यात झालं असून गावडे कुटुंबावर जावयाने आणलेल्या गुंडांनी शस्त्रांनी हल्ला करून बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. चिदानंद गावडे यांचा जावई समाधान बाविस्कर हा त्यांच्याच घराशेजारी राहत असून त्यांचं व पत्नीचं नेहमी वाद होत असतात. शनिवारी त्यांच्यातील वाद शमवण्यासाठी चिदानंद गावडे व त्यांच्या पत्नी रेखा गावडे हे गेले होते. मात्र या गोष्टीचा राग समाधान बाविस्करने मनात ठेवला. दुपारच्या सुमारास समाधान काही गुंडांना घेऊन आला आणि त्याने शस्त्रांच्या सहाय्याने चिदानंद गावडे, रेखा गावडे आणि त्यांचा मुलगा रोहित गावडे यांना अमानुषपणे मारहाण केली. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या तिघांनाही तात्काळ उल्हासनगरमधील मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय.
तू राहायला कुठे आहे आणि तुझं नाव काय, काय घटना घडले?
मी रोहित गावडे, मी राहायला भरतनगर उल्हासनगर येथे. माझ्या बहिणीचे आणि तिच्या नवऱ्याचे काही दिवसापासून भांडणं चाललेले, तर त्यांच्या घरगुती भांडणामध्ये त्यांनी आम्हाला खेचलं आणि म्हणजे आज भांडणं झाले आणि त्याने मुलाला घेऊन आलं आहे. 15-16 मुलं आले त्याच्यासोबत, सगळ्यांच्या हातामध्ये रॉड, कोणाच्या हातात चाकू, तर लोखंडाच्या पट्ट्या पण होत्या. तर मम्मी पप्पाला मारताना मी गेलो, त्यांनी मला 5-6 जणांनी एक खट्टी खेचलं, मलाही मारलं, डोकं फुटलं, माझं डोकं फुटलं, मम्मीचं डोकं फुटलं, पप्पाचं डोकं फुटलं, मम्मीचं नाके फुटलं, एक बोट अर्धा गेला मम्मीचा. ते भरपूर जण होते, मारहाण करून ते पळून गेले.
पोलिसांमध्ये तक्रार केली तुम्ही? पोलीस स्टेशनला गेले होते?
पोलिसांमध्ये तक्रार केली, पण पोलीस बोलले की आता आम्ही काय ॲक्शन घेऊ नाही शकत,
पहिल्या दवाखान्यात जा बोलले.
पहिले तुम्ही हॉस्पिटलमध्ये जावा, काय होते काय नाही बघा, मग तुम्ही तक्रार करायला या.
तरी तुम्हाला मारहाण केली तुमच्या दादीला, त्याचं नाव काय?
समाधान
समाधान बाविस्कर.
बाविस्कर. माझं नाव चिदानंद गावडे. मी माझी मुलगी आणि त्याच्या दोघं नवरा बायकोमध्ये काय भांडणं झाले, आणि त्याच्यामुळे आम्ही काय त्यांना समजावायची कोशिश केलं. त्याच्यानंतर तो आईला घेऊन आला. आईला घेऊन आल्याच्या नंतर थोडस झालं इकडे तिकडे बातचीत म्हणजे शिवागाळ्या झाल्या. शिवागाळ्या झाल्या. त्याच्यानंतर तो घरी जाऊन 10-15 पोरं घेऊन आला आणि आमच्यावर हल्ला केला.
रेखा चिदानंद गावडे. मी भरतनगर 2 मध्ये राहते. आणि हे ज्यांनी मारलं ना आम्हाला, तो जावई आता 20 मेला माझ्या पोरीने त्याच्यासोबत लग्न केलं. तिचं पहिले लग्न झालेलं होतं. तिने ह्या पोरासाठी त्या नवऱ्याला सोडलं. तिला 2 मुली आहेत. हे आम्हाला पसंत नव्हतं, पण आता तिने लग्न केलं म्हणून आम्ही काय म्हणलं, ठीक आहे तू कर लग्न. आम्ही काय तिच्या घरी जात नव्हतो, काय नव्हतं. मग आता त्यांचे भांडणं झाले, तो सारखा तिला हानमार करतो. भांडणं झाले, मग रात्री येऊन तो घरी आला माझ्या, तिला घेऊन गेला. म्हणजे जाऊ दे, चाललं ते घेऊन जाऊ दे. त्याच्यानंतर त्यांचे काय भांडणं झाले, रूम खाली केला तिने, भांडे सगळे माझ्याकडे आणले. मग सकाळी त्याची आई आली, तो आला आणि 2 मुलं आले त्याच्यासोबत. मग ती त्याची आई काय म्हणली, ते सामान आम्हाला द्या. मी म्हणलं तुझ्या मुलाचा पण संसार आहे, माझ्या मुलीचा पण आहे. माझ्या मुलीने गाडी घेऊन दिली त्याला, ती गाडी त्याच्याकडेच आहे. पैसे माझ्या मुलीने भरले. त्याच्या आधी त्याला सोन्याची बाली पण दिली होती जेव्हा लग्न नव्हतं झालं.
घटनेनंतर परिसरात तणावाचं वातावरण पसरलं असून विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याचे समाधान बाविस्कर व त्यांच्यासोबत आलेल्या गुंडांविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. पोलिसांनी या प्रकरणी अधिक तपास सुरू केलाय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.